विधिमंडळामध्ये झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. विधिमंडळाच्या स्थापनेपासून विधिमंडळात किंवा त्याच्या बाहेर असा प्रकार कधीच घडला नाही. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्यामुळे या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो. विधिमंडळामध्ये प्रवेश देताना अशा गोष्टींची खबरदारी घ्यायला हवी. यात जे दोषी असेल त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हायला हवी, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागणी केली असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना आपली मागणी व्यक्त केली आहे.
विधिमंडळामध्ये झालेला आजचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. विधिमंडळाच्या स्थापनेपासूनचा असा प्रकार कधी सभागृहाच्या बाहेर किंवा सभागृहाच्या आवारात हा यापूर्वी कधी घडला नव्हता. ही घटना दुर्दैवी आहेच. ज्यांनी कोणी केला मी निषेध करतो. माननीय विधानसभा अध्यक्षांना सुद्धा विनंती करतो की विधिमंडळाच्या आवारामध्ये प्रवेश देताना या साऱ्या गोष्टीची खबरदारी घेण्याची आवश्यकता नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि या झालेला प्रकार हा शेवटी कायदेमंडळामध्ये झालेला असल्यामुळे कठोर कारवाई जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती निश्चितपणे केली पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे. दोन भाग आहेत. मी मगाशी सांगितलं की झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. विधानसभा अध्यक्षांनी याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे. ही कारवाई करत असताना गृह विभागाच्या मार्फत, पोलीस दलाच्या मार्फत, कारण आवारात घडलेली घटना आहे, त्याच्यामुळे कुठलीही कारवाई पोलिसांनी करण्यापूर्वी त्यांना विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापतींची परवानगी घ्यावी लागते. पण या दोन्ही महोदयांनी ती परवानगी तात्काळ त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे आणि कठोर कारवाई केलीच पाहिजे.